अजामीनपात्र वॉरंटमध्ये अनेक दिवसांपासून फरार असलेल्या 22 आरोपींना पैठण पोलिसांनी अटक केली आहे. पैठण पोलीस ठाण्याच्या वतीनं पहिल्यांदाच ही महत्त्वाची आणि मोठी कारवाई करण्यात आली आहे.
पैठण पोलीस निरीक्षक महादेव गोमारे यांनी दिलेल्या माहितीनुसार पैठण पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या 22 लोकांना विविध गुन्ह्यांतर्गत कोर्टाकडून समन्स पाठवण्यात आले होते. अजामीनपात्र वॉरंट तामील करून हे आरोपी हजर होत नसल्याने पैठण पोलिसांच्या वतीने अजामीनपात्र वॉरंट तामिलीबाबत विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत 4 ऑगस्ट रोजी 22 लोकांना पोलिसांनी पहाटेच अटक केली. या सर्वांना पैठण सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आले. पकडण्यात आलेल्या 22 आरोपींपैकी 18 पुरुष तर 4 महिलांचा समावेश असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड, अप्पर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नांगरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महादेव गोमारे, पोलीस उपनिरीक्षक वैभव सारंग, उपनिरीक्षक ऋषिकेश तळेकर, उपनिरीक्षक प्रमोद यादव, पोलीस उपनिरीक्षक संभाजी खाडे, पोलीस अंमलदार पवार, नरेंद्र अंधारे, नुसरत शेख, गायकवाड, जिवडे, चेडे, दांडगे, ठोकळ, सुखदान पठाण, खिळे, ढाकणे आणि तांबे आदी सहभागी होते. Gautam Bankar, MCN news, Paithan.